Rashmi बर्वेंच्या प्रकरणात काल आपल्याला माहीतच असेल की सुप्रीम कोर्टाने हस्तक्षेप करण्यास टाळलं. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं की आर्टिकल 329 नुसार की एकदा इलेक्शन प्रोसेस सुरू झालं त्याच्यानंतर कोर्ट त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही. पण सुप्रीम कोर्टाने कडक शब्दात म्हणजे मौखिक ऑब्झर्वेशन्स केले की हे चुकीचं झालंय, तुम्ही खूप तत्परता ह्या प्रकरणातच का दाखवली, असे राज्य सरकारला खडेबोल पण सुनावले. आणि त्यांनी Rashmi बर्वेंना सांगितलं आता तुम्ही एक इलेक्शन पिटिशन फाईल करू शकता आणि त्याचं जे काय होईल ते होईल. आणि तुम्हाला माहित असेल की हायकोर्टाने पण हस्तक्षेप करण्यास टाळलं होतं, पण ज्या पद्धतीने Rashmi बर्वेंचं जात प्रमाणपत्र हे अचानक अवैध ठरवलं समाज कल्याणनी आणि जिल्हा जात पडताळणी समितीने, त्याच्यावर त्याची स्थगिती दिली होती हायकोर्टाने. आता ते प्रकरण हायकोर्टात तर चालेल, पण ह्याच्यामुळे काय झाले, आता rashmi barve इलेक्शन लढू शकत नाही. काल सुप्रीम कोर्टाने त्यांच्या वकिलांना अशी विचारणा केली की तुम्ही दुसरे जे उमेदवार आहेत त्यांना इथं रिस्पॉन्डंट प्रतिवादी का नाही बोलवलं आहे? तर त्यांचे वकील म्हणले की त्यावेळेस फॉर्म भरायचं प्रोसेस अजून चालू होती, विड्रॉवलची डेट आली नव्हती, पण तरी सुप्रीम कोर्टाने हस्तक्षेप करण्यास टाळलं आहे. पण सुप्रीम कोर्टाचे खंडपीठ जे आहे ते बरंच नाराज होतं राज्य सरकारवर. आता लोकांचं म्हणणं आहे की Rashmi बर्वेंना एक न्याय आणि Navneet राणांना वेगळा न्याय. आता ह्याच्यात कसं आहे, Navneet राणांनी 2013 मध्ये जात प्रमाणपत्रासाठी अप्लाय केलं मुंबई कलेक्टरकडे, त्यांना जात प्रमाणपत्र दिलं गेलं. त्याच्यानंतर 14ची लोकसभा निवडणूक त्या लढल्या, त्या पराभूत झाल्या. 19 मध्ये त्या निवडून आल्या. त्याच्यानंतर अनंतराव अडसूळ त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते त्यांनी कोर्टात दाद मागितली. त्याच्यानंतर 2021 मध्ये मुंबई हायकोर्टाने निकाल दिला आणि सांगितलं की Navneet राणांनी हे जे जात प्रमाणपत्र प्राप्त केलंय ते बोगसरित्या प्राप्त केलेलं आहे आणि त्यांच्यावर 2 लाखाचा दंड पण थोपटवला. त्वरितच सुप्रीम कोर्टाने त्यांना स्थगिती दिली हायकोर्टाच्या निर्णयावर आणि त्याच्यामुळं Navneet Rana या खासदार राहिल्या. आणि आता ज्या दिवशी त्या फॉर्म भरणार होत्या त्याच दिवशी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की जे जात पडताळणींनी त्यांना प्रमाणपत्र दिलं होतं ते वैधरित्या दिलं होतं, त्याच्यात प्रॉपर प्रोसेस फॉलो केलं गेलं होतं आणि हायकोर्टाचा निर्णय हा चुकीचा होता. आता ह्याच्यात कसं आहे, महाराष्ट्रात जात पडताळणी समिती जी असती, जिल्हा जात पडताळणी समिती, त्याला एवढे वाईड पॉवर्स दिले गेले आहेत की कोणाकडे काही डॉक्युमेंट नसले तरीही ते त्यांना जात प्रमाणपत्र देऊ शकतात आणि सगळे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स असले तर त्यांचे डिस्क्रिशनरी पॉवर्स एवढे आहेत की ते तसं काय हे करू शकतात. तर त्याच्या विरुद्ध कोणाला तरी कोर्टात जावं लागेल की जात पडताळणीचं जे प्रोसेस आहे ते कसं फॉलो केलं जातं, त्याच्यात ट्रान्सपेरन्सी आहे का नाही, हा पुढचा मुद्दा आहे. आणि आता नवनीत राणांना कसं आहे, हायकोर्टाने तर त्यांना त्यांच्या विरुद्ध निर्णय दिला होता, पण सुप्रीम कोर्टाने फायनल निर्णय त्यांच्या बाजूने दिला. Rashmi Barveंचं प्रकरण कसं आहे, त्या जिल्हा परिषदवर निवडून आल्या, त्या मूळच्या पांढुर्ण्याच्या, रीना सोनेकर त्यांचं मूळ नाव, आणि त्यांचं लग्न हे श्यामकुमार बर्वेंबरोबर झालं, जे रामटेकचे आहेत. त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, त्यावेळेस काहीच कारवाई नाही झाली आणि अचानक त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. असं काही लोकांचं म्हणणं आहे की सूटबुद्धीने केलं गेलं. आता जे काय असेल, पण एक त्यांच्यात सिल्वर लाइनिंग त्यांना आहे की rashmi barve जे आहेत त्यांचा नवरा जो आहे त्यांनी फॉर्म भरला आहे आणि ते आता निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. म्हणजे त्यांना काहीतरी शंका असावीच त्यावेळेस की काहीतरी असं होणार आहे, असूही शकतं त्याच्यात की काहीतरी डाऊट होता त्यांना. जे काय असेल ते आता दोघेही rashmi barve आणि Navneet Rana इलेक्शन लढतायत. आता शेवटी आपल्याकडे डेमोक्रेसीमध्ये कसं असतं, लोक जे ठरवतील, आता लोक ठरवतील त्यांना निवडून द्यायचं का नाही, म्हणजे श्यामकुमार बर्वेंना, Rashmi Barveंच्या मिस्टरांना किंवा नवनीत राणांना. हे वाईड इश्यू झाला की ह्याच्यात काय, पण ह्याच्यात कसं आहे, न्याय वेगवेगळा असं काही लोकांचं म्हणणं आहे, त्याच्यात वेगवेगळे प्रोसेस फॉलो केले गेले होते. म्हणजे हायकोर्टाने नवनीत राणांना दणका दिला होता, पण काही कारणास्तव तेच त्यांनी स्थगिती मिळवली. आता rashmi barve हे त्वरित हायकोर्टात गेल्या होत्या नागपूर खंडपीठात, पण त्यांचं प्रकरण 3 ते 4 दिवसांनी ऐकलं गेलं, तोपर्यंत बराच वेळ गेला होता. आणि सुप्रीम कोर्टमध्ये आल्यावर सुप्रीम कोर्टाला जरी काय हस्तक्षेप करायचा असता तरी ते करू शकतच नव्हते. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलंय की तुम्ही इलेक्शन पिटिशन फाईल करू शकता वगैरे. आणि आता हे प्रकरण कसे आहेत की लोकांमध्ये अशी भावना आहे की एकच प्रकरण आणि वेगळं न्याय, ह्याच्यात मुद्दे थोडे वेगवेगळे आहेत. त्यामुळे आपण याला असं म्हणू शकत नाही की कोर्टाने एका ह्याच्यात चुकीचं केलं, एका ह्याच्यात बरोबर केलं. You have to read between the lines अशा प्रकरणामध्ये. आणि हे जात पडताळणी जी समिती असती त्याची व्हॅलिडिटी असती, ते आपल्याला आता बघावं लागेल की ते कसे प्रोसेस फॉलो करतात, काय मेंबर असतात ते, त्यांची किती प्रोफिशियन्सी असती काय. कारण बरेच प्रकरणं अशी येतात की अचानक कोणाचं तरी रद्द केलं जातं, अचानक कोणाला तरी सर्टिफिकेट दिलंही जातं आणि मग त्याच्यावर कोर्टात जाऊन प्रकरणं वाढतात. तर आपल्याला आणि सरकारला पण ह्याच्यात बघावं लागेल, कारण आज हे एका पक्षाचा फायदा ठरतंय, उद्या हे दुसऱ्या पक्षाचं नुकसान ठरू शकतं, फायदा ठरू शकतं. त्यामुळे आता सगळ्यांना एकत्र बसून हे आपल्याला करावं लागेल आणि हे पॉलिटिकल पार्टीजचं will त्याच्यात पाहिजे. जर पॉलिटिकल पार्टीजनी ठरवलं आणि सरकारनी ठरवलं ते ते स्मूथ प्रोसेस हे करू शकतात. आणि कोर्ट काय, कोर्ट ज्यांच्यासमोर, कोर्टासमोर जे मॅटर असतं ते ते इंटरप्रिट करतात. त्यामुळे ह्याच्यात साम्य थोडंफार म्हणता येईल Navneet Rana आणि Rashmi Barveंमध्ये, पण एकदम पण असं काही साम्य नाहीये की त्याच्यात एकीला वेगळा न्याय आणि दुसऱ्या दुसऱ्यांना वेगळा न्याय असं म्हणता येणार नाही. कोर्टावर आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे. बऱ्याच वेळेस मी असं म्हणल्यावर लोकांना वाटतं की तुम्ही नाही, ग्राउंडवर काय होतं हे तुम्हाला समजत नाही. पण शेवटी आपल्या इन्स्टिट्यूशन्सवर म्हणजे कोर्ट किंवा इलेक्शन कमिशन जे काय असू त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावाच लागेल, कारण लोक बदलत राहतील, जजेस येत राहतील, ब्युरोक्रॅट्स ते अधिकारी बदलत राहतील, पण आपलं इन्स्टिट्यूशन हे आपल्याला टिकवायचं. आतापर्यंत आपण हे 70-75 वर्ष हे टिकून ठेवलेलं आहे, इथून पुढेही आपल्याला हे टिकवायचं आहे. हेच मी म्हणून माझं संपवतो.